हातकणंगलेत शिवगर्जना तरुण मंडळाची धमाकेदार मिरवणूक, अघोरी तांडव नृत्याचा थरार अनुभवताना नागरिक मंत्रमुग्ध. हातकणंगले तालुक्यातील अंबप येथे गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान शिवगर्जना तरुण मंडळाने सादर केलेले अघोरी तांडव नृत्य हे संपूर्ण मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरले. या वर्षीच्या सार्वजनिक गणेश मिरवणुकीत या अनोख्या सादरीकरणामुळे ग्रामस्थांसह उपस्थित नागरिकांनी रोमांचक अनुभव घेतला. कलाकारांनी अंगावर भस्म लावून काळ्या रंगाचा पोशाख परिधान करून रुद्रमुखवटे, जटा, कवठीमाळ, त्रिशूल व खडक अशा पारंपरिक प्रतीकांचा वापर करत अघोरी साधूंच्या रूपात तांडव साकारले. शंकराच्या रुद्रावताराचे दर्शन घडवणारे हे तांडव पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी ठिकठिकाणी गर्दी केली होती. गणेश विसर्जनाच्या दिवशी गावभर झालेल्या या मिरवणुकीत शिवगर्जना मंडळाचे अघोरी नृत्य सर्वत्र चर्चेचा विषय ठरले. नृत्यातून भक्तिभाव, रोमहर्षक थरार आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांचा संगम अनुभवताना नागरिकांनी मंडळाच्या अभिनव उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. महाराष्ट्र अपडेट 24साठी किशोर जासूद, अंबप.